नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गणपतीपुळ्यातील स्वयंभू गणपती बाप्पाची माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. गणपतीपुळे हे रत्नागिरी जिल्ह्यातील एक प्रसिद्ध ठिकाण आहे. येथे स्वयंभू गणपतीचे मंदिर आहे. हे मंदिर समुद्रकिनारी वसलेले असून इथे गणेशाची सुमारे चारशे वर्ष जुनी मूर्ती आहे. स्थानिक लोककथेनुसार गणपती एका महिलेच्या बोलण्यावरून रागून गुळ येथून पुळ्याला आले, त्यामुळे या गावाला गणपतीपुळे असे नाव पडले. मंदिराची माहिती. स्वयंभू मूर्ती. गणपतीपुळे मंदिरातील गणपतीची मूर्ती स्वयंभू आहे, म्हणजे ती जमिनीतून प्रकट झाली आहे. स्थान. हे मंदिर रत्नागिरी मुंबई महामार्गावरील गणपतीपुळे नावाच्या गावी आहे. पश्चिम द्वारदेवता. गणपतीपुळ्यातील गणपतीला महाराष्ट्राचे पश्चिम द्वारदेवता मानले जाते. मंदिराचा इतिहास. मंदिराचा इतिहास स्थानिक लोककथा आणि दैत्यकथांशी जोडला आहे. मंदिराची रचना. मंदिर समुद्राजवळ असून मंदिरामागे एक डोंगर आहे. मंदिराचा परिसर. मंदिराच्या परिसरात अनेक दुकाने आणि निवास व्यवस्था आहे. उत्सव. इथे गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मंदिराला भेट देण्याची कारणे. गणपतीपुळे हे स्वयंभू गणपतीचे दर्शन घेण्यासाठी प्रसिद्ध आहे. समुद्रकिनारा. मंदिरासोबतच इथे सुंदर समुद्रकिनारा आहे, जिथे पर्यटक फिरण्यासाठी येतात. धार्मिक आणि पर्यटन स्थळ. गणपतीपुळे धार्मिक आणि पर्यटनासाठी एक महत्त्वाचे ठिकाण आहे. गणपतीपुळे हे एक सुंदर आणि शांत ठिकाण आहे, जिथे तुम्ही गणपतीचे दर्शन घेऊ शकता आणि निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवू शकता.